नागपूरच्या गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमधल्या 3 वाघ आणि एका बिबट्याच्या मृत्यूबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्राण्यांचा मृत्यू बर्ड फ्लूनं झाल्याचं आता समोर आलंय. यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. प्राण्यांना बर्ड फ्लूची लागण कशी झाली पाहूयात त्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
3 वाघ एका बिबट्याचा बर्ड फ्लूनं मृत्यू. नागपुरातल्या प्राण्यांचा H5N1 व्हायरसनं बळी. रेस्क्यू सेंटरमधल्या प्राण्यांचं विलगीकरण सुरू. गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमधले 3 वाघ आणि एका बिबट्याचा बर्ड फ्लूनं मृत्यू झाल्यानं सध्या राज्यात खळबळ उडाली आहे. H5N1 मुळे वाघाचा मृत्यू होण्याची ही राज्यातली पहिलीच घटना असल्याचं बोललं जात आहे. प्रकृती बिघडल्यानं चंद्रपूर इथल्या 3 वाघांना गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये आणण्यात आलं होतं. या आजारातच या तीनही वाघांचा आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्यानं गोरेवाडा प्रशासनाला धक्का बसला. त्यामुळे या वाघांचा मृत्यू कशामुळे झाला हे तपासण्यासाठी त्यांचे नमुने भोपाळ इथल्या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. त्यामध्ये हा मृत्यू H5N1 virus अर्थात बर्ड फ्लूमुळे झाल्याचं समोर आलंय.
बर्ड फ्लू झालेला आहे, म्हणजे H5N1 या व्हायरसनं ते बाधित होते आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. अजून 12 वाघ आहेत आणि 24 बिबटे आहेत. तर त्यांना हे इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्यांचे पिंजरे आम्ही रोज डिसइन्फेक्ट करतो. म्हणजे हे तर आम्ही सुरुवातीपासूनच करतो, पण आता वेगवेगळ्या 3 प्रकारच्या केमिकल्सनी आम्ही त्यांचं निर्जंतुकीकरण करतोय.
बर्ड फ्लूमुळे वाघ आणि बिबट्याचा मृत्यू झाल्यानं आता गोरेवाडा रेस्क्यू सेंटर प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. इतर प्राण्यांना याची लागण होऊ नये म्हणून विलगीकरण केलं जातंय. तसंच रेस्क्यू सेंटरमधल्या पिंजऱ्यांचं सॅनिटायझेशन आणि क्लिनिंग करण्यात येतंय. राज्यामध्ये बर्ड फ्लूमुळे वाघ आणि बिबट्याचा मृत्यू होण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे वन्यजीव अधिकाऱ्यांनी आता महाराष्ट्रातले व्याघ्र प्रकल्प आणि बचाव केंद्रांना अलर्ट जारी केलाय. सोबतच या वाघांना नेमका कुठून हा संसर्ग झाला याचाही आता मागोवा घेतला जातोय. अमर काणे, zee 24 taas, Nagpur.
Zee 24 taas.